नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज गाव मुदलवाडी या ठिकाणी आलेलो आहे.
नमस्कार.
या ठिकाणी साधारणतः वीस ते पंचवीस दिवसापूर्वी ट्रॅव्हल झेड एफ एस या प्रोडक्टचा आपण कांदा या पिकावर डेमो दिला होता. तरी आपण शेतकऱ्याकडून त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांना कसे रिझल्ट आहे. भाऊ नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. दीपक सखाराम जाधव, मुदलवाडी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
आपण ज्या ठिकाणी ट्रॅव्हल झेड एफ एस वापरलेले आहे त्याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
जे औषध वापरलं समजा खतासोबत फेकलं, त्याच्याबद्दल असा अनुभव आला की त्याच्यामुळं कांद्याची वाढ फार व्यवस्थित झालेली आहे आणि एक तर बुरशी बुरशी पण नाही आहे कांद्याला आणि थ्रिप्सचा अटॅक फार कमी आहे. म्हणजे जो गाभ्यामध्ये जे थ्रिप्स असतात ते फार कमी आहे. प्रमाणात आढळून आले, म्हणजे शक्यतो नसल्याप्रमाणेच
जिथं वापरलं तिथं थ्रिप्स आपल्याला कुठं दिसत नाही, वाढ वगैरे एकदम व्यवस्थित झालेली आहे.
लगेच व्यवस्थित आहे.
आणि आपल्या बाजूलाच प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो याच्यामध्ये?
त्या कांद्याचा आणि ह्या कांद्याचा जवळजवळ दहा दिवसाचा फरक आहे. त्याची वाढ जी आहे ती कमीत कमी म्हणजे चार ते सहा बोटं कमी आहे.
या ठिकाणी वाढ सुद्धा कमी आहे आणि थ्रिप्सचं प्रमाण जे आहे आपल्यावर आणि त्याच्यावर काय फरक वाटतो?
हो, थ्रिप्स म्हणजे आपल्या याच्यात थ्रिप्स लगेच अडवून नाही येत, शेजारचं जे थ्रिप्स जास्त आहे.
बाकी शेतकऱ्यासाठी काय सांगायचं या प्रोडक्टबद्दल?
प्रोडक्ट हे सगळ्यांनी कांद्यासाठी योग्य आहे आणि ते वापरायलाच पाहिजे प्रत्यक्षात.